Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
अपक्ष उभे आहेत, त्यांच्याकडे कुठलं विजन नाही, त्यांच्याकडे कुठली दूरदृष्टी नाही आहे आणि त्यांनी कुठलंही या मतदारसंघामध्ये असं कुठलं काम केलेलं त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. चौऱ्याऐंशी पानांचा हा अहवाल आहे. त्यांच्या जिल्हा परिषदच्या अडीच वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं जो अहवाल मागा. जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, हे काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. राजकारण संपल्यानंतर कोण कोणाचा दोस्त नसतो, मित्र नसतो, शत्रू नसतो. दुसरे उमेदवार महाआघाडीचे आहेत, त्यांनी फक्त हायवे रोडला बॅनर लावण्याच्या पलीकडे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही. कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली आणि जनतेचं मतदारांचं लक्ष विचलित करायचं हा एकमेव त्यांचा हा कार्यक्रम आहे. मग ह्या ज्या आमच्याकडे आता वर्क ऑर्डर आहेत या सगळ्या दोन हजार एकवीस नंतरच्या आहेत. अपक्ष उमेदवार या raigad जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती. जे आरोप आहेत हे सगळे आरोप मतदारांना, सुज्ञ नागरिकांना दिशाभूल करण्याचे आरोप आहेत. विशेषतः या मतदारसंघामध्ये mahayuti आणि घटक पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे धनुष्यबाण निशाणीवरती निवडणूक लढवित आहेत. ही निवडणूक लढवत असताना या मतदारसंघामध्ये एकोणतीस तारखेला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आतापर्यंत दिवसेंदिवस प्रचंड उत्साह कार्यकर्ते, नागरिक आणि मतदारांच्या मध्ये आहे. विशेषतः म्हणजे या राज्यामध्ये, या देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये त्या ठिकाणी सत्ता आहे. राज्यामध्ये सुद्धा मागच्या अडीच वर्षाच्या कालखंडानंतर सत्ता बदलानंतर अडीच वर्षांमध्ये सुद्धा केंद्रामध्ये सरकार असल्या कारणाने या राज्यामध्ये भरीव निधी राज्यामध्ये आला. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उप उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब आणि त्यानंतर अजितदादा पवारांनी या सरकारला स्वीकारलं, यांचे विचार स्वीकारले आणि सरकारच्या विकासाचं व्हिजन त्यांना सुद्धा ते मान्य असल्यामुळे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि अडीच वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये आमदार Mahendra Thorve साहेबांनी विशेषतः सर्व समाजासाठी अल्पसंख्याक, एस सी, एस टी सर्व स्तरामध्ये जो तालुक्याला सर्वांगीण विकास पाहिजे होता तो विकास जवळपास दोन हजार नऊशे कोटीच्या आसपास या मतदारसंघामध्ये विकास निधी आणला. तो विकास निधी आणत असताना शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असतील, अल्पसंख्याक असेल, आदिवासी असतील, सगळ्यांनाच या योजनेचा लाभ मिळण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विशेषतः सर्वांना सेवा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. विशेषतः म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून महिला सशक्तीकरणाचं जे धोरण ज्या पद्धतीने पाहिजे होतं ते आतापर्यंत कुणी त्या राज्यांमध्ये राबवलं नव्हतं. असं महिला सशक्तीकरण धोरण या राज्यामध्ये राबवल्याच्या नंतर या मतदारसंघामध्ये जवळपास साठ हजार अधिक महिलांना राज्य शासनाच्या माध्यमातून मानधनाची जी योजना लागू झाली आणि ती लागू झाल्याच्या नंतर गोरगरीब ज्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, ज्यांचं केसरी कार्ड आहे रेशनिंग, ज्यांचं पिवळ्या रंगाचं आहे किंवा त्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा या मतदारसंघामधल्या आदिवासी, दलित, सर्वसाधारण कुटुंबामध्ये अल्पसंख्याक महिला असतील, सर्व जाती धर्माच्या महिला असतील, सर्वांना यामध्ये या योजनेचा लाभ मिळाला आणि त्याच्यामध्ये महिलांच्या मध्ये खूप आनंदाची बाब आणि समाधानी आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण जर सारासार जर विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार Mahendra Thorve साहेबांच्या माध्यमातून अनेक अशी विकास कामं आहेत ती मार्गी लागली. परंतु अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये काही कामं सुरू झाली, काही कामं पूर्ण झाली, काही कामं प्रगतीपथावर आहेत. परंतु अडीच वर्षामध्ये जर तुम्ही आमदार साहेबांकडनं कामं पण लगेच मंजूर झाली पाहिजेत, लगेच पूर्ण झाली पाहिजेत ही अपेक्षा विरोधकांकडनं जर असेल तर ही त्याची चूक होईल, त्यांची चूक होईल. कारण आता आपण जर बघितलं तर गेल्या एकोणतीस तारखेपासून उमेदवारी अर्ज भरल्यापासून आतापर्यंत दिवसेंदिवस mahayuti च्या माध्यमातून ह्या ठिकाणी शिवसेनेमध्ये सगळ्या पत्रकारांना त्याची जाणीव आहे, रोज जवळपास दहा ते पंधरा दहा ते पंधरा पक्षप्रवेश होत आहेत. हे पक्षप्रवेश होण्यामागचं कारण एकच आहे की या मतदारसंघामध्ये आमदार Mahendra थोरवेंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगलं काम चालू आहे, राज्य शासन चांगलं काम करतंय आणि जनता जो चांगलं काम करते, जे विकास करतात त्यांच्याच पाठीमागे येतात. आता बघा, जे दोन विरोधी पक्षामधले जे उभे आहेत अपक्ष उभे आहेत, त्यांच्याकडे कुठलं विजन नाही आहे, त्यांच्याकडे कुठली दूरदृष्टी नाही आहे आणि त्यांनी कुठलंही या मतदारसंघामध्ये असं कुठलं काम केलेलं त्यांच्याकडे दाखवण्यासारखं काहीच नाही. मग आता कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्यावरती आमदार साहेबांच्यावरती टीका करायची आणि जनतेचं मतदारांचं लक्ष विचलित करायचं, हा एकमेव त्यांचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून जनता या वेळेला पुन्हा एकदा आमदार Mahendra Thorve साहेबांनी त्या ठिकाणी संधी देतील. मला असं वाटतं काल त्यांची का परवा पत्रकार परिषद झाली, मी काय कोणाचे व्हिडिओ बघत नाही, कोण काय बोलतो ते बघत नाही, परंतु जी मला काय जी माहिती मिळाली, मला जे समजलं, मला असं कळलं की त्यांनी असा मुद्दा घेतला की प्रशासकीय भवन, karjat चौक रोड आणि कोंढाणा धरण आणखीन ह्या ज्या काय त्यांनी त्यांच्या बाबतीमध्ये जी टीका केली की या अगोदरच कामं मंजूर झाली होती. मग अगोदर कामं जर मंजूर झाली होती तर मग ह्या ज्या आमच्याकडे आता वर्क ऑर्डर आहेत या सगळ्या दोन हजार एकवीस नंतरच्या आहेत. तुम्ही जर पाहायला मागितल्या तर मी तुम्हाला देऊ शकेन, कारण मागची जी सार्वत्रिक निवडणूक जी झाली ती दोन हजार एकोणीसला झाली. मग दोन हजार एकोणीस गेलं, दोन हजार वीस गेलं, दोन हजार एकवीस आणि मग दोन एक दोन हजार एकवीसच्या टायमामधला ह्या वर्क ऑर्डर आहेत, म्हणजे कार्य आदेश आहेत. आणि मग हे अशा टीका करायच्या आणि जनतेचं लक्ष विचलित करायचं. परंतु आमदार Mahendra Thorve साहेबांनी केलेल्या विकास कामांचा या ठिकाणी तुम्हाला मी चौऱ्याऐंशी पानांचा हा अहवाल आहे. हा अहवाल पत्रकारांच्या माध्यमातून जरा तुम्ही जरा पोस्टमॅनचं काम केलं तर फार बरं होईल, त्यांना जरा पाठवा, कारण आता जर समजा रजिस्टर पोस्टाने पाठवलं तर कदाचित त्यांच्या घरी तेवीस तारखेला पोहोचेल, चोवीस तारखेला पोहोचेल. कारण त्यांनी जर हा पाहिला तर मी अपक्ष उमेदवार या raigad जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती, उपाध्यक्ष म्हणून उरलो. त्यांनी जरा त्यांच्या जिल्हा परिषदच्या अडीच वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं तो जो अहवाल मागा की प्रकाशाने ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं असं भरीव काम झालं की स्वतःची सत्यनारायणाची पूजा असेल, गावकीची पूजा असेल, त्या पूजामध्ये जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, हे काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. राजकारण संपल्यानंतर कोण कोणाचा दोस्त दोस्त नसतो, मित्र नसतो, शत्रू नसतो. परंतु काही त्यांनी विकास कामं केलेली नाहीये. दुसरे उमेदवार महाआघाडीचे आहेत, त्यांनी फक्त हायवे रोडला बॅनर लावण्याच्या पलीकडे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही. कारण या मतदारसंघामधली जनता जी आहे, नागरिक आहे, ते या मतदारसंघामध्ये काय पद्धतीचा विकास झाला, कुठला विकास झाला, कारण जर आपण जर चौकशी जर केली तर खाजगीमध्ये सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांचाच बोलबाला आहे. आमदार साहेबांनी चांगलं काम केलं, विकासाचं काम केलेलं आहे आणि पुन्हा एकदा पहिल्या टर्ममध्ये झालेली कामं पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये जनता त्यांना पुन्हा विधानसभेमध्ये निवडून देतील. कारण त्यांनी काल परवा जे केलेले जे काही जे आरोप आहेत हे सगळे आरोप मतदारांना, सुज्ञ नागरिकांना दिशाभूल करण्याचे आरोप आहेत, परंतु या मतदारसंघातली जनता, नागरिक, सर्वसामान्य माणूस सुज्ञ आहेत, त्यांच्या या आरोपाला बली पडणार नाही. विचारा तुम्ही पुन्हा एकदा आणखी मला असं वाटतं भ्रष्टाचार, अमुक तमुक हे सगळे आरोप करतायत. काल परवा कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली. व्हिडिओ व्हायरल केली म्हणजे लोकांच्या त्याच्यावरती मत घ्यायचं आणि व्हिडिओ व्हायरल करायचं, त्याच्यामध्ये काहीच झालं तर ज्या माणसाला आमदार साहेबांनी विचारलं, आप्पा हाक मारली, आप्पा हाक मारल्यानंतर ते तिथे थांबलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली का त्या माणसाला दिल्ली या जेलमध्ये एक वर्षभर जेव्हा अटक होते, पुन्हा सुटले, पुन्हा अटकेची तलवार त्यांच्यामध्ये आली आणि त्यांच्या कुटुंबातली सर्वच माणसं त्या ठिकाणी, कारण आमदार साहेब काम करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे असं कधीच विचार करत नाही की त्यांना अनेक ठिकाणी अनेक वेळा मदत केलेली आहे, परंतु शेवटी एखाद्या माणसाला मदत केल्याच्या नंतर माणसं त्याच्याकडनं अपेक्षा ठेवून असतात, परंतु त्यांनी कोणाचं काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु साधारण त्यांनी जरी आमदार साहेबांचं जरी नाही काम केलं तर त्यांनी कोणाचं करू नये असं एखाद्या माणसाला वाटतं, कारण एवढी मदत त्यांना केलेली असताना सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीचं आमदारांना पहिलं विधान केलं, तुम्ही मला धमकी देता का, त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लक्षात आलं का यांची भूमिका वेगळी दिसते आणि मुद्दामून जाणीवपूर्वक करतात. आणि माझ्या ते लगेच लक्षात आल्याच्या नंतर मी आमदारांना सांगितलं की यांच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, तुम्ही ज्या ज्या विषयावरती बोलाल त्या त्या प्रश्नाची तुम्हाला या ठिकाणी आमचे सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उत्तर देतील. आता मी विनंती करतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.